नमस्कार. आपण आज मागील 5-6 दिवसापासून आंतरराष्ट्रीय स्तरावर, खास करून आशिया खंडामध्ये एक विषय चर्चेला जात आहे आणि तो विषय म्हणजे नेपाळचा. तरुणामध्ये सुद्धा एक उत्साह आहे की एक छोटासा नेपाळ, नेपाळमधले तरुण कोण्यातरी कारणासाठी रस्त्यावर येतात, आंदोलन करतात आणि बघता बघता नेपाळचा तरुण आशिया खंडामध्ये प्रसिद्ध होतो. काय नेमकं हा कोणता ट्रेंड आहे का? कारण आज वेगवेगळ्या गोष्टी अगदी लगेच येतात आणि गुप्त पण होतात ट्रेंडच्या रूपाने. तर तसं काही आहे का ते, याची आपण दुसरी बाजू समजून घेणार आहोत. पहिली बाजू अशी आहे की जी मीडिया दाखवते आहे किंवा काही मीडिया जाणीवपूर्वक दाखवते आहे, ती बाजू म्हणजे की नेपाळमध्ये इंस्टाग्राम असेल, सोशल मीडिया असेल किंवा फेसबुक असेल किंवा हे जे काही मीडिया आहे छोटी, या मीडियावर निर्बंध लादण्यात आले, याचा उद्रेक म्हणून तरुणाई रस्त्यावर आली आणि भलं मोठं खूप आंदोलन झालं, अशी बाजू रंगवून सांगितल्या जात आहे. पण खऱ्या अर्थाने ही कदाचित कारण अनेक कारणापैकीच एक कारण असू शकतं. या आंदोलनाकडे भारतातल्या तरुणांनी विशेष करून पाहणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. मग नेमकं कारण काय आहे? त्याच्या जेव्हा आपण मुळाशी जातो तेव्हा आपल्या लक्षात येतं की जपानमध्ये भ्रष्टाचाराने थैमान माजलेला आहे. म्हणजे एखादी बाब जी 10 रुपयामध्ये होणार आहे ती 100 रुपयामध्ये होते आहे. एखादी बाब अगदी सहज होणार आहे, त्याला अथक परिश्रम करावे लागत आहेत. एखादी बाब ही पात्रतेनुसार सरळ व्हायला पाहिजे, ती अपात्रतेनुसार पूर्णतः विचित्र पद्धतीने होते आहे. या खऱ्या बाबी तरुणांच्या समोर आहेत. तिथले ते गंभीर प्रश्न तरुणांच्या समोर आले आणि भ्रष्टाचारावर आवाज उठवल्यामुळे तिथली सत्ता ही पालथून टाकण्याचं सामर्थ्य तरुणांनी करून दाखवलेलं आहे. म्हणून नेपाळच्या तरुणांचं खरं तर अभिनंदन करायला पाहिजे, कारण ही अराजकता माजवावी म्हणून केलेलं आंदोलन नाही. याला भले कशाही वेगळ्या पद्धतीनं तुम्ही जरी थोपत असला किंवा विशिष्ट अशी मीडिया ही जपानच्या तरुणांना, जपानच्या युवांना बदनाम करण्याचं जरी काम करत असली तरी नेपाळचं खरं आंदोलन हे जन आंदोलन तरुणांनी केलं, तरुणांच्या नेतृत्वाखाली यशस्वी झालं, म्हणून अनेकांच्या पोटामध्ये दुखण्याची शक्यता आहे.
काय झालं? या आंदोलनाचा काही परिणाम भारतावर होऊ शकतो का? मग भारतावर निश्चित होण्याच्या शक्यतेमध्ये असतानाच कदाचित तरुण आता बारकाईने लक्ष देतील की मागील 3 दिवसापासून नेपाळचं आंदोलन जसं जसं भारतामध्ये चिंतन होऊ लागलं की खास करून तरुणाई ते आंदोलन जाणून घेण्याच्या मार्गावर असतानाच इथे नवीन एक ट्रेंड चालवण्यात आला, तो म्हणजे AIचा. हे किती जणांना माहीत झालं की म्हणजे भारतातली तरुणाई ही पूर्णतः या ट्रेंडमध्ये अडकली पाहिजे. प्रत्येक जण स्वतःचा AI कसा दिसतो आणि त्या AIच्या माध्यमातून हे आपल्या व्हॉट्सअपवर, आपल्या फेसबुकवर, आपल्या इंस्टाग्रामवर, आपल्या सोशल मीडियावर ते फिरवण्याच्या नादामध्ये नेपाळचं आंदोलन हे आता नेपाळच्या तरुणापुरतंच मर्यादित कसं राहील याची पूर्ण दक्षता इथल्या व्यवस्थेने घेतली, ज्या व्यवस्थेला नेपाळच्या तरुणांचं आंदोलन नको आहे. तरुण एकत्रित झाले पाहिजे, तरुण संघटित झाले पाहिजे, तरुणांनी हाताला काम मागितलं पाहिजे, तरुणांनी पात्रतेनुसार नोकरी मागितली पाहिजे, तरुणांनी बेकारी संदर्भात लढलं पाहिजे, तरुणांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. ही भूमिका सरकारला नकोच आहे आणि ती कोण्याही सरकारला नकोच असते. प्रश्न आहे तरुणांनी व्यवस्थितरित्या याचा सर्व अभ्यास करून कुठल्याही ट्रेंडला भूलपातेला न बळी पडता आपण त्या मागची भूमिका समजून घेतली पाहिजे. कारण स्वामी विवेकानंदांनी तरुणावर विश्वास ठेवलेला आहे. ते असं म्हणतात की ज्या देशातला युवा जागृत आहे, ज्या देशातला तरुण राष्ट्रभक्त आहे, शाश्वत विकासाच्या पाठीमागे लागलेला आहे, त्या देशाचं भवितव्य हे उज्ज्वल, उज्ज्वल आणि उज्ज्वलच असणार आहे. म्हणून भारतातल्या तरुणांना आव्हान आहे की आपण नेपाळच्या तरुणांची प्रेरणा घ्यावी का? मी म्हणेन की अजिबात नाही. कारण माझ्या देशामध्ये प्रेरणा घेणारे अनेक प्रेरणास्त्रोत माझ्याच देशात असताना मी असं निश्चित म्हणणार नाही की एखाद्या कुठल्या देशाची प्रेरणा घ्यावी, परंतु आम्ही निश्चित हे म्हणू की भारतातल्या तरुणांनी आपल्या देशातल्या महापुरुषांचा एकंदरीत अभ्यास केल्यानंतर ही प्रेरणा नक्कीच घेतली पाहिजे की जर आपल्या देशामध्ये बेकारी वाढत असेल, जर आपल्या देशामध्ये दारिद्र्याचा प्रश्न निर्माण होत असेल, जर आपल्या देशामध्ये बेरोजगारी सोबतच भ्रष्टाचार वाढत असेल, तर यावर तरुणांनी बोललं पाहिजे. कौशल्याधिष्ठित पात्रतेनुसार जर आमच्या हाताला काम मिळत नसेल तर हे काम न देणारी शासन व्यवस्था, यावर मात्र तरुणांनी चिंतन करून आवाज उठवला पाहिजे. पण तो आवाज एकट्याचा असता कामा नये, तो आवाज हा संघटित असला पाहिजे आणि त्या आवाजाला एक धोरणात्मक आत्मक शक्ती त्याच्या सोबत जर असेल आणि राष्ट्रभक्तीचा फुंकार त्या तरुणांच्या हृदयात असेल तर असेच तरुण क्रांती घडवतील. म्हणून भारत देशाला व्यवस्थितरित्या महासत्तेकडे घेऊन जात असताना तरुणांची जबाबदारी सगळ्यात मोठी आहे हे जाणून आपण घेतलं पाहिजे.